मूर्तिजापूर शहरातील एका महिलेच्या घरात शिरून आरोपींनी तिचा छळ केला आहे. तसेच विनयभंग करीत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना 20 ऑगस्टच्या रात्रीदरम्यान घडली होती. प्राप्त माहितीनुसार 30 वर्षीय महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार 20 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास आरोपींनी गैरकायदेशीररित्या जमाव करून त्यांच्या घरात प्रवेश केला. यावेळी त्यांनी फिर्यादीस उद्देशून अश्लील भाषेत शिवीगाळ करून तिचा विनयभंग केला. फिर्यादीनं विरोध केला असता आरोपींनी तिच्या हाताला धरून ओढलं, तसेच जोरात ढकलून अपमान केला आणि जीव घेण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपी सनी दुबे, वैभव कोकाटे, योगेश कोकाटे, आकाश उईके आणि यश केसले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या जबानी रिपोर्टच्या आधारे गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला आहे.